मित्र हो, हे बर्मिंगहॅमचा कॅनल आहे. इथे मी आलेलो आहे. हे कॅनल आणि रिव्हर ट्रस्ट हे आजकाल याचं देखरेख करतात सगळीकडे UKमध्ये. जवळजवळ 2,000 ते 2,500 मैल एवढं हे टोटल कॅनलची लांबी आहे पूर्ण UKमध्ये. आता हे जे कॅनल आहेत, most of them were built during the industrial revolution. 1750 ते 1850मध्ये हे बनवले गेले होते. तर 2 मीटर वाईड असतात ते आणि साधारणतः 23 मीटर लांबी असते त्यांची एकेका तुकड्यात टप्प्यामधली. तर हे जे कॅनल आहेत याच्यामध्ये हे लॉक गेट असतं. फार इंटरेस्टिंग आहे लॉक गेट. म्हणजे बघा, ही बोट दिसते तुम्हाला मध्ये आणि त्या बोटीच्या पलीकडे गेट आहे आणि अलीकडे पण गेट आहे. आणि ॲक्च्युली ही जी आपल्या बाजूचं जे आहे ही डेप्थ कमी आहे, हे खालच्या लेवलला आहे, हे खाली आहे आणि तिकडे त्या गेटच्या पलीकडे ती वरची लेवल आहे. तर हे कॅनल इथे लॉक केला जातो हा, म्हणजे इथलं पाणी इकडे राहतं आणि पलीकडेचं पाणी पलीकडे राहतं आणि त्यांची लेवल वेगळी वेगळी असते, म्हणजे एका हॉरिझॉन्टल लेवलला नाही आहेत पाणी. तर ही बोट एका हाईटवरून दुसऱ्या वरच्या हाईटवर नेण्यासाठी किंवा उलटं वरून खाली तिचा प्रवास करण्यासाठी हे लॉक ही पद्धत त्यावेळेला शोधून काढली होती या लोकांनी. ही खूप जुनी पद्धत आहे, जेव्हा कॅनल्स तयार झाले त्यावेळेची पद्धत आहे. तर हे मी तुम्हाला याच्यात ते लॉक दाखवतो आहे इकडे बोटीचं, पण आपण एक थेरी याच्यात समजून घेऊ. आता ही जी बोट आहे इथे ही या गेट लोअर गेटच्या लेवलला हे पाणी आहे, तर इथे तिने एंट्री केलेली आहे. अप्पर गेटच्या पाण्याची लेवल बघा वर आहे, तर इथे एंट्री केली आहे, या लॉकमध्ये एंट्री केली तिने. मग लॉकमध्ये एंट्री केलं की हे खालचं जे डोअर आहे ते लॉक होतं आणि हे डोअर ओपन होतं, म्हणजे इथनं पाणी वर येतं, या लॉकमध्ये येतं, म्हणजे बोट वर येते, पण हे पाणी इकडे लीक होत नाही बोट असताना. आणि मग हे गेट वरचं गेट उघडून ती बोट पलीकडे जाते आणि मग पुन्हा हे लॉक केलं जातं. मग पुढच्या वेळेला बोट इकडून येईल किंवा इकडून येईल, त्याप्रमाणे ही लेवल अशी ॲडजस्ट केली जाते. तर हे लॉक मी तुम्हाला इथे दाखवतो. तर ही इकडची वरची बाजू आहे, बर्मिंगहॅमचं सिटी सेंटर आहे हे. तर हे वर तुम्ही बघा पाणी बघू शकता तुम्ही आणि ते वरचं गेट आहे लॉक केलेलं. हे लॉक आहे इथे, इथे बोट येते, कुठल्याही बाजूने येऊ शकते ती, आणि हे गेट्स इथे पाणी लॉक करतात.
तर ही 250-300 वर्षापूर्वी ही सिस्टम त्यांनी डेव्हलप केली आणि UKभर पूर्ण UKमध्ये, स्कॉटलंडमध्ये आहे, इंग्लंडमध्ये आहे, वेल्समध्ये आहे, सगळीकडे ही सिस्टम आहे. आता आम्ही नॉर्थ इंग्लंडला गेलो होतो मागच्या आठवड्यात, तिथे लँकाशायरमध्ये पण ह्या सिस्टम्स आहेत. यापूर्वी सामान ने आण करण्यासाठीच्या सिस्टम्स होत्या. सगळं कोळसा, धान्य, लाकूड सगळं या बोटमार्गाने यायचं. आणि ह्याच्या शेजारी हा जो रस्ता असायचा हा घोड्यांसाठी असायचा. म्हणजे ते घोडे त्या बोटींना ओढायचे, टो करायचे, म्हणून याला टो रोड असं देखील म्हणतात. हे जे दिसतंय आता लोक चालतात, तर हा टो रोडवरून घोड्यांना बोटला टो केलं जायचं आणि घोडे इथून चालायचे आणि बोट पाण्यातून चालायची. तर ही लोअर लेवलचं पाण्याची लेवल आहे आणि तिकडे आपण बघितलं ती वरची लेवल आहे सिटी सेंटरच्या दिशेने. तर हे असे कॅनल्सचं लॉक सिस्टीम होतं हे. आणि हे केव्हा होतं, जेव्हा ब्रिटिश लोक भारतात आले त्याच्या आधी, म्हणजे 1857ला आपण जी लढाई म्हणतो भारतात, तिच्या 100 वर्षाआधीपासून या सिस्टम्स त्यांनी इथे सुरू केलेल्या होत्या. इंडस्ट्रीयल रिव्हॉल्युशनचा जो टाईम होता तो. आणि अशा खूप जुन्या सिस्टम्स इथे दिसून येतात अशा, ज्याच्यामुळे हे लोक रिव्हॉल्युशनाईज झाले. इंडस्ट्रीयल रिव्हॉल्युशन यांच्याकडे झालं आणि म्हणून यांच्याकडे इतर देशांपेक्षा, जगातल्या इतर देशांपेक्षा जास्त पॉवर आली. हे सायन्समध्ये त्यांनी डोकं वापरलं, त्यांनी फिजिक्स वापरलं, त्यांनी इंजिनिअरिंग वापरलं त्यावेळेला आणि त्याचा उपयोग अप्लाय केलं. आपल्याकडे जे लोक म्हणतात हे तर आमच्या वेदांमध्ये लिहिलं आहे, हे तर आमच्या महाभारतात लिहिलं आहे आणि प्लास्टिक सर्जरी अशी लिहिली आहे, यांनी प्रत्यक्षात ते कन्सेप्ट जे होते ते physics, chemistry, biology, engineering, mechanics, astronomy हे सगळे कन्सेप्ट प्रत्यक्षात आणले आणि त्याचा वापर केला जनकल्याणासाठी, त्यांच्या देशाच्या प्रगतीसाठी. तेव्हा त्यांना एवढं राज्य करता आलं. आणि त्यांचे जे बाकीच्या ज्या धार्मिक आणि त्या गोष्टी ज्या होत्या, खुळसट अंधश्रद्धा होत्या, त्या त्यांनी पटापटा बाहेर काढल्या समाजातून आणि प्रगती केली. हे आपल्या अगदी विरुद्ध सगळं हे झालं त्यावेळेला, जेव्हा आपल्याकडे फक्त बुवा, बाबा आणि संत महात्मे यांचा सुकाळ होता, त्यावेळेला हे लोक अशा प्रकारचे कॅनल्स तयार करून, मोठ्या मोठ्या इंडस्ट्री तयार करून, मोठ्या फॅक्टरीज तयार करून, मशीन्स डेव्हलप केल्या त्यांनी आणि जगावर राज्य केलं त्यावेळेला. हा आपल्यालाही यातून शिकलं पाहिजे या गोष्टींमधून. अजूनही आपल्या गावातनं जाणाऱ्या नद्या, आपल्या शहरांमधून जाणाऱ्या नद्या यांचा आपण व्यवस्थित उपयोग करत नाही, गैरउपयोगच करतो.
आणि अजूनही आपण धर्म, जात, कर्मकांड, बुवा, बाबा याच्यामध्येच आहोत बिझी आणि याच्याच बेसिसवर आपण सरकारसुद्धा निवडून देतो. आपलं सगळं आयुष्य आपण या सगळ्या गोष्टींमध्ये खर्ची करतो, फालतू गोष्टींमध्ये, आणि मग आपली प्रगती त्यामुळे त्या मानाने जशी व्हायला पाहिजे तशी होत नाही. जनकल्याण तेवढं साधलं जात नाही. I hope या व्हिडिओचा जो माझा उद्देश आहे तो तुमच्या लक्षात आला असेल. Take care. अजून काय असलं शेअर करण्यासारखं तर मी करत राहील इकडून इंग्लंडमधून. Okay, bye bye.